श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
आपल्या घरादारावर आणि कुटुंब कबिलावर तुळशीपत्र ठेवून घरचे खाऊन लष्कराच्या भाकऱ्या भाजणारे आणि शेवटी बुद्धिमत्ता असूनही पैशांचे सोंग आणता न आल्याने परिस्थितीपुढे हतबल होणारे महाराष्ट्रातील पत्रकार स्वतःसाठी काहीही करण्याच्या मनस्थितीत अजूनही दिसत नाहीत. याची कारणे आहेत की आतापर्यंत त्यांच्यासाठी कोणाचा आवाज हवा तसा वरपर्यंत पोहोचलेला नाही. म्हणूनच पत्रकारांच्या भल्यासाठी म्हणून ज्या योजना आणि उपक्रमांचे गाजर सरकारकडून आज अखेरपर्यंत दाखवले गेले आहे, त्या सर्वांचा शून्य फायदा महाराष्ट्रात झटणाऱ्या सच्च्या पत्रकारांना होताना दिसून आलेला आहे. या सर्व योजना पत्रकारांचे जीवनमान उंचावण्यामध्ये अपयशी ठरल्या आहेत. या पार्श्वभूमीवर पत्रकारांनी आता स्वतःची दशा ओळखून आपल्या कामाची दिशा बदलण्याची वेळ आली आहे. आपली योग्यता आणि उपयोगितेनुसार आपले मूल्यमापन व्हावे आणि त्या आधारावर योग्य लाभ शंभर टक्के आपल्याला मिळावेत, यासाठी सर्व पत्रकारांनी संघर्ष करण्याची वेळ आता आली आहे. पत्रकारांच्या हिताच्या विचारांच्या या वाटेवर चालताना अंतिम संघर्षापूर्वी सर्वात प्रथम गरज वाटते ती म्हणजे पत्रकारांच्या संघटनांची. हे संघटन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्व पत्रकारांना आवाहन करण्यात येत आहे की ज्या पत्रकारांना समाजासाठी संघर्ष करण्यापूर्वी स्वतःला सक्षम करण्याची गरज वाटत असेल त्यांनी नियोजित संघर्षात आपला सहभाग ताबडतोब नोंदवावा. पत्रकारांसंदर्भात शासनाकडून अपेक्षित कार्यपद्धतीबाबत आपले रोखठोक मत मांडण्यासाठी आणि पत्रकारांसोबतच पत्रकारिता क्षेत्राला मजबूत करण्यासाठी खालील लिंकवरून फॉर्म भरून ताबडतोब आमच्यासोबत या आणि आपल्या हक्कांसाठी एका नव्या क्रांतिकारी संघर्षाची गगनभेदी घोषणा करा. फॉर्मची link H T T P S hyphen double slash form dot S V H R T dot com slash sixty eight D one असे आवाहन रमेश नामदेव देवरुखकर, ज्येष्ठ पत्रकार, प्रदेश मीडिया सेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, महाराष्ट्र राज्य यांनी केले आहे.